मोठी बातमी समोर येते. हाऊसफुल पाचच्या इव्हेंटमध्ये चेंगराचेंगरी झाली आहे. धक्काबुक्की करू नका, अक्षय कुमारनं चाहत्यांना आवाहन केलं. पुण्यातल्या सीझन मॉलमध्ये कलाकारांसाठी मोठी गर्दी झाली. पुण्यातल्या सीझन मॉलमध्ये कलाकारांना पाहण्यासाठी चेंगराचेंगरी झाल्याचं सध्या पाहायला मिळते. गर्दीतून नागरिकांना बाहेर पडणं देखील अवघड झालं. तर धक्काबुक्की करू नका, अक्षय कुमारनं जमलेल्या सर्व चाहत्यांना आवाहन देखील केलेलं आहे.
आप लोगों से दरखास्त है, हाथ जोड़ के विनती करता हूं, यहाँ औरतें हैं, प्लीज धक्का धुक्की मत करिए। यहाँ औरतें हैं, बच्चे हैं, धक्का मुक्की मत करिए। आपसे हाथ जोड़ के विनती करता हूं, प्लीज।
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, हाऊसफुल पाचच्या प्रमोशनसाठी यावेळी अक्षय कुमार वगैरे होते आणि त्याच ठिकाणी मोठी गर्दी झाली, चेंगराचेंगरी झाली. सद्यस्थिती काय?
अ, खरं तर हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो रविवारी पार पडला असल्याची माहिती मिळते. अ, पुण्यातील सीझन्स मॉलमध्ये अ, जवळपास अ, अनेक जण जे आहेत ते या सगळ्या कार्यक्रमासाठी आलेले होते. यामध्ये अक्षय कुमार असतील, नाना पाटेकर असतील, अ, जॉनी लिव्हर असतील, हे सगळे.